रामकृष्ण हरी. आज मराठी दिवस आहे आणि मराठी दिवस हा कुठेतरी साजरा करावा, नवे नवे साजराच झाला पाहिजे. या निमित्तानं प्रियदर्शनी english medium स्कूलचे काही माझ्या मागे विद्यार्थी पाहत आहे, आपल्या मराठी वेशभूषामध्ये वारकरी संप्रदायाचा जो काही कीर्तन जो काही प्रकार आहे तो प्रकार त्यांनी आज संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये कीर्तनरूपी सेवा केलेली आहे. आणि हे माझ्या मागे सगळे विद्यार्थी बघतो आपण, english medium मधलेच विद्यार्थी आहेत, यांनी कीर्तन सेवा केलेली आहे. आपल्या बरोबर या स्कूलच्या मॅडम आहेत. मॅडम, आज मराठी दिवस आहे, या निमित्ताने आपण हे जे आयोजन केले त्याबद्दल काय बोलाल?
नमस्कार. आज 27 फेब्रुवारी मराठी दिवस म्हणून आपण संपूर्ण भारतामध्ये साजरा करत असतो. तर हे सगळे प्रियदर्शनी english mediumचे विद्यार्थी आहेत. मराठी दिवस मराठीचा अभिमान सगळ्यांमध्ये रुजवावा, मराठी विषय किती म्हणजे मराठी भाषा कशी महत्वाची आहे हे सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी आणि भजन कीर्तन ही आपली परंपरा आहे आणि ही परंपरा लोकाभिमुख व्हावी यासाठी प्रियदर्शनी शाळेच्या वतीने या ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनी आपलं जे काही गुण आहे ते गुण या ठिकाणी प्रदर्शित केले आणि सगळ्यात महत्वाचं मी म्हणेन की आळंदी संस्थानाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला खूप सहकार्य लाभलं आणि त्या सहकार्यामुळे आमचे विद्यार्थी खरं तर इंग्रजीतनं आपण शिकतो पण तरी सुद्धा मायबोली मराठी किती महत्वाची आहे, तिचा अभिमान आपल्याला असायलाच हवा, हे विद्यार्थ्यांनी त्यांच्या या छोट्याशा कार्यक्रमातून दाखवून दिलं. त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचे, आळंदीकरांचे आणि सर्व व्यवस्थापकांचे मी आभार मानते. धन्यवाद.
निश्चितपणे या ठिकाणी अतिशय गोड सूत्रसंचालन या कीर्तनाचं केलेलं अशी विद्यार्थिनी आहे. तू काय वाटतं तुला असं, तू मागाशी खूप छान बोललेस, मराठी दिनाबद्दल काय बोलशील?
नमस्कार, मी वसुंधरा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मी प्रियदर्शिनी स्कूलची विद्यार्थी. आज 27 फेब्रुवारी मराठी दिवस आपण साजरा करतो. खूप छान वाटलं आम्हाला.
इथे कीर्तनकार पण आपल्या बरोबर आहेत. त्यांनी कीर्तन सेवा या ठिकाणी केलेली आहे. काय बोलाल, तुमचं नाव सांगा आणि कीर्तन सेवा तुम्ही पहिल्यांदा केलेली ते पण माऊलीच्या दारामध्ये, काय वाटतं? english mediumचा विद्यार्थी असून देखील तुम्ही मराठीमध्ये केले, काय वाटतं?
तर माझं नाव सत्यजित शितोळे. मी इयत्ता 9वीमध्ये english medium मध्ये शिकतो, प्रियदर्शनी english स्कूल. तर मी जो आज अभ्यासाशी म्हणजे जो रिलेटेड जो अभंग घेतला आज, त्याचं कारण म्हणजे मला सगळ्या शिक्षकांनी प्रोत्साहित केलं, तू करू शकतो, त्यामुळे मी आज इथं उभा राहिलो आणि ही माऊलींच्या दरबारात जे मला सेवा करायचा संधी भेटली. माझं सौभाग्य की मला एवढी मोठी संधी भेटली आणि त्याचा मी सगळ्यांसाठी आभारी आहे की मला ही संधी दिली.
मराठी दिनानिमित्त यांना इथं माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या या ठिकाणी कीर्तन करण्याची आवडली. साक्षात विठ्ठल रुक्मिणी आपल्या बरोबर इथे उभे आहेत. कीर्तन पूर्ण असताना ते उभे होते, तर काय वाटतं तुम्हाला विठ्ठल, काय वाटतं आपल्याला की या ठिकाणी?
आज मराठी दिवसाबद्दल आमच्या शाळेने जो कार्यक्रम ठेवला होता मंदिरात, त्या मला विठ्ठल बनायची संधी भेटली, तर मला खूप अभिमान आहे.
क्या बात आहे. रुक्मिणी माता पण आपल्या बरोबर. काय माता, तुमचं म्हणणं काय आहे की कसं वाटलं तुम्हाला एक रुक्मिणी म्हणून या ठिकाणी उभा राहिलात, गेली तासभर झाले तुम्ही तटस्थ उभा आहात, कमरेवर विटेवरती हात देऊन, काय वाटतं?
छान वाटतंय की आपण कितीही शिकलो तरी मराठी भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, ती आपण बोलली पाहिजे आणि शिकवली पण पाहिजे, असं छान वाटतं.
मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं तरी सगळे विद्यार्थी जे आहेत english medium स्कूलचे आहेत आणि इंग्लिश मीडियमच्या स्कूलचे असताना देखील मराठीवर किती प्रेम आहे आपल्याला बघायला मिळालं आहे. आणि आज मराठी दिनानिमित्त या ठिकाणी यांनी कीर्तन सेवा केलेली आहे. अशीच कीर्तन सेवा मराठी दिनानिमित्त असो किंवा मराठी भाषेविषयी प्रेम यांचं व्यक्त हो अशी आपण माऊलीचरणी प्रार्थना करूया आणि यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. विशेषतः प्रियदर्शिनी english medium स्कूलचं खूप खूप अभिनंदन की english medium school असताना देखील ते मराठीवर खूप प्रेम करतात, त्यामुळे त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी 24 तासच्या वतीने त्यांचं अभिनंदन.